नेमकी काय घटना घडली आता आणि काय मागणी आहे तुमची?
माझं खात होते, माझं खातं कधीच नाही गेलो होतो मी कोणीच.
आमच्या गावची नकुलेश्वर बोरगावची सत्तर वर्षाची महिला भेटा येते काही कामानिमित्त गेली असता तेथील एका नराधमानं काहीतरी देतो म्हणून घरामध्ये नेलं आणि त्यांच्यावर बलात्कार केला आणि बलात्कार करून सोडलं नाही तर जेव्हा म- ठार मारलं आणि ठार मारल्यावर सुद्धा तीन ते चार वेळा बलात्कार केला आणि दरवाजातली बॉ बॉडी घरामध्ये तसंच ठेवून तो नराधम पत्र्यावर झोपायचा आणि पत्र्यावर झोपून सुद्धा तिथं लोकाला अं, काही माहीत नव्हतं कशाचा वास यायला काय तर कोण मे- कुठं मेला असेल म्हणून लोकांनी दुर्लक्ष केलं. पण त्याची आई चार दिवसापूर्वी गावाला गेली होती आणि ती माऊली आली आणि दरवाजा उघडून पाहते तर घरामध्ये प्रेत दिसून आलं आणि त्यांनी गाव गावातल्या लोकांना सांगितलं आणि त्यांनी तात्काळ भादा पोलीस स्टेशनला कळवलं आणि भाद्याचे पोलिसांनी आ- येऊन पंचनामा केला आणि आरोपीला अटक केली. आरोपीला अटक केल्यानंतर आरोपी तिथंच सर्वांसमोर म्हणत होता की मी बलात्कार करून मारलंय. तर अशा नराधमाला तात्काळ फाशी व्हायला पाहिजे असं आमच्या गावकऱ्यांची मागणी आहे. जर तुमच्यानं प्रशासनानं जर फाशी देणं होत नसलं तर त्या आरोपीला आमच्या ताब्यात द्यावं, आम्ही फाशी देतो.
त्यांना आम- आमच्या ताब्यात द्या.
पुढच्या परिणामाला आम्ही काय होईल ते आम्ही अं, सामोरं जाऊ. पण आज महाराष्ट्राची अशी परिस्थिती झाली आहे की लहानातलं लहान बाळ आणि वयोवृद्ध आजीसुद्धा जर अशा नराधमाला पुरत नसली ना, हे सरकार जर काही करू शकत नसलं तर ह्या सरकारला सत्तेमध्ये राहण्याचा काही अधिकार नाही. आमचं एवढं मागणं आहे की त्या आरोपीला तात्काळ फाशी झाली पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे.